नमस्कार. सारस्वतांची मांदियाळीतर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धा क्रमांक दोनमध्ये मी सौ. वेदांती सुदर्शन पवार, राहणार पुणे, माझी स्वरचित कविता सादर करतीये. कवितेचं शीर्षक आहे भर उन्हात प्रेम आमचं. भर उन्हात प्रेम आमचं. गर्दीतून मागे वळत हळूच स्माईल देतेस, कळी माझी खुललेली आणखीन खुलून दिसतेस. स्माईल नेमकी कोणासाठी काहीच मला कळत नाही, खात्री करून घ्यावी लागते दुसरा तर जळत नाही. चोरून बघणं गालात हसणं नेहमीचंच होऊन जातं, भर उन्हात प्रेम आमचं पावसामध्ये न्हाऊन जातं. शेजारी ती आणि बसमध्ये गर्दी असते, त्याच दिवशी अंगामध्ये थंडी ताप सर्दी असते. पावसावरच्या गप्पा तिच्या वाढतच जातात, शिंकावर शिंका तिच्या बरसतच राहतात. हात तिचा कपाळाकडे रांगत रांगत येतो, सर्दी तर राहते खोकलासुद्धा जातो. तापेचा बहाणा हा नेहमीचाच होऊन जातं, भर उन्हात प्रेम आमचं पावसामध्ये न्हाऊन जातं. सुट्टी दिवशी सुसाट आम्ही गाडीवरती धावत असतो, कमरेभोवती घट्ट मिठी छातीत श्वास मावत नसतो. वाऱ्यासंगे काळेभोर केस तिचे खेळतच असतात, शब्द तिचे मागच्या मागे विरळतच असतात. कानाजवळ असतात तिचे गरम ओठ, शपथ नुसत्या श्वासाने भरून जातं पोट. मागचा पुढचा अंदाज घेत ब्रेक आमचा लागून जातं, भर उन्हात प्रेम आमचं पावसामध्ये न्हाऊन जातं. स्वप्नात कधी सत्यात कधी भेटणं आमचं चालू असतं, काडी काडी संसाराची स्वप्न आम्ही पाहत असतो. म्हणे एक एकटे कोठे कोठे भेटायचे हे तर लोकांचं नेहमीचंच होऊन जातं, भर उन्हात प्रेम आमचं पावसामध्ये न्हाऊन जातं. सुट्टी लागती उन्हाळ्याची, सुट्टी लागती उन्हाळ्याची, भेटणं बिटणं बंद होतं, चक्क स्वच्छ उन्हाळ्यात वातावरण कुंद होतं. दिवसामागून दिवस रिते रिते होऊन जातात, कान उगाचच रिंगकडे लागून जातात. वर्षानंतर अचानक मेसेज तिचा येऊन जातो, विवाहाची पत्रिका हातावर ठेवून जातं. ढग भरलं आभाळ भरलं डोळ्यातून गळत राहतं, भर उन्हात प्रेम आमचं वनवा म्हणून जळत राहतं, वनवा म्हणून जळत राहतं, वनवा म्हणून जळत राहतं. धन्यवाद सर.